येऊन पण देखील आम्हाला त्यांनी आमची अवहेलना केली. इथं आम्ही त्यांच्या दारामध्ये पडत असताना आम्हाला पाणी दिलं नाही, प्यायला कुठला निवारा दिला नाही. इथं उन्हामध्ये सगळे शेतकरी बांधव हे तसेच उभा राहिले व त्यानंतर त्यांनी आम्हाला बाउन्सर सोडण्याचं देखील काम केलं या गेटजवळ. ज्यावेळेस बाउन्सर सोडले आम्हाला त्यावेळेस आमची तळपायाची मुंगी की 2200 रुपये दर देणार होता. मग ही आम्हाला एवढं सरळ कळतंय, 3500 रुपये आणि आम्हाला देतो ह्या 2500 रुपये दे, डबल 1000 रुपयाची लूट आमची केली जाते, 1000 रुपये. मग आमची तळपायाची मुंगी.
पोखरणी नरसिंहाला जातो, आमचा ऊस गंगाखेड शुगरला जातो, आमचाच ऊस योगेश्वरी शुगरला जातो. ते त्याची रिकव्हरी 10:30ची येते पण.
आपण पाहतोय फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एक बाबळगावच्या गडीवरचा देशमुख कसं शेतकरी साहेब विलासरावांचा वारसा तुम्ही अशा पद्धतीनं चलवू नका. तुम्हाला बी काय किती कमी तरी वरी नेता येणार नाही या. एवढी मस्ती बरोबर नाही आहे, एवढंच सांगायचं. आणि समितीनं शांततेत आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. आणि बाउन्सर बिउन्सरचं काय उतार लागणार आहे इथं, मला सांगा बरं तुम्ही. अशी एवढे पैशाचा माज करू नये, कुठं बाउन्सरच आण कुठं कायच कर, शेतकऱ्यापुढे बाउन्सर टिकणार आहेत काय, मला सांगा.
मागच्या महिन्याभरामधून बीड आणि परभणी जिल्ह्यामध्ये ऊस दराबाबत जे आंदोलन सुरू आहे त्याच्यावर बीड जिल्ह्यातल्या माजलगावमध्ये तोडगा निघाला, पण जे परभणीतल्या सायकड्याचा कारखाना आहे 21 शुगर लिमिटेड जो अमित देशमुख यांचा आहे, त्या सायकड्याच्या कारखान्यावर मी सध्या आहे आणि तिथल्या कारखान्यावर अजूनही शेतकऱ्यांचं thiya andolan सुरू आहे. आपण 2 दिवसापूर्वी बघितलं असेल की ह्याच शेतकऱ्यांनी इथल्या 21 शुगर कारखान्याचा गेट तोडून आतमध्ये घुसले होते आणि मोठ्या प्रमाणात ऊस दर जे आहे त्याला 4000 रुपयापर्यंत देण्याची त्यांची मागणी केली होती. तेच जे शेतकरी आहेत तर ते सध्या माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याशी विचारणा करूयात की नेमकी काय मागणी आहे, नेमकी तिथली परिस्थिती काय आहे. दादा, 2 दिवसापूर्वी इथं साखर कारखान्याचा जे 21 शुगर कारखान्याचा आहे त्याचं गेट तोडून तुम्ही आतमध्ये घुसला होता, तुमची नेमकी मागणी काय आहे?
आम्ही मागच्या 27/11/2025 ह्या ठिकाणी इथं कारखान्याला निवेदन दिलं होतं, इथल्या तहसील व पोलीस अधिकारी सर्वांना निवेदन दिलं होतं की येणाऱ्या जे 1 तारीख आहे ते येणाऱ्या 1 तारखेला आम्ही इथं आंदोलन करणार आहेत. फक्त ते कशासाठी आंदोलन पाहिजे असेल तर ते आम्हाला भाववाढीसाठी 3000 रुपये कमीत कमी आम्हाला पहिली उचल ही मिळाली पाहिजे व अंतिम दर हा आमचा 4000 राहील, यासाठी आम्ही उपोषण केलं होतं. तर त्या उपोषण केल्याच्या नंतर आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्यांनी प्रतिसाद दिला नाही. गेली 27, 28, 29, 30 असे 3-4 दिवस लोटून देखील आम्हाला कसल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर 1 तारखेला आम्ही इथं सर्व शेतकरी बांधव व शेतकरी सगळे तरुण मित्र व वर्ग इथं जमा झाला व सगळ्या संघटना जमा झाल्या व ह्या ठिकाणी आंदोलन पुकारलं. तरी पण आम्ही इतकं बहुसंख्य प्रमाणात इथं येऊन पण देखील आम्हाला त्यांनी आमची अवहेलना केली. इथं आम्ही त्यांच्या दारामध्ये पडत असताना आम्हाला पाणी दिलं नाही, प्यायला कुठला निवारा दिला नाही. इथं उन्हामध्ये सगळे शेतकरी बांधव हे तसेच उभा राहिले व त्यानंतर त्यांनी आम्हाला बाउन्सर सोडण्याचं देखील काम केलं या गेटजवळ. ज्यावेळेस बाउन्सर सोडले आम्हाला त्यावेळेस आमची तळपायाची मुंगी मस्तकाला गेली, कारण की आम्हीच आमच्या शेतामध्ये ऊस पिकवतो आणि ह्या कारखान्याला देतो. आमचे इथं शेअर्स आहेत, इथं शेअर्स असल्यामुळे आम्ही पण या कारखान्याचे कुठेतरी मालक आहेत. आणि हा बाउन्सर जो कुत्रा जो असेल ह्या कारखान्याचे अमित देशमुख यांनी आमच्या अंगावर सोडल्यामुळं आमचा शेतकरी बांधव इथला संतप्त भावनेतून तापून उठला व ह्या ठिकाणी गेट तोडण्याचं काम केलं. आमचं हे मित्रांनो, आमचं हे आंदोलन लोकशाही मार्गानंच आहे. आम्ही देखील एज्युकेटेड शेतकरी झाला म्हणून काय झालं, आज प्रत्येक शेतकरी हा एज्युकेटेड झालेला आहे, तो लोकशाही मार्गानंच आंदोलन करीत आहे. पण हे आंदोलन जसं लोकशाही मार्गाने चालत होतं, पण ह्या कारखानदारांनी त्याची बेदखल घेतली व हे चाललेलं लोकशाही मार्गाने आंदोलन ह्यांनी कुठेतरी अंगावर घेतलं व आम्हाला ते गेट तोडण्यास भाग पाडलं. व त्याचबरोबर आज मी तुम्हाला सांगतो, आम्ही अजून देखील लोकशाही मार्गावर विश्वास ठेवतो. तो गांधीचे विचार आहेत आमच्या डोक्यातच, त्याचबरोबर भगतसिंगचे देखील, राजगुरूचे देखील आमच्या डोक्यामध्ये विचार आहेत. तर हे शेतकरी बांधव गपची बसल्याशिवाय राहणार नाही. व एक दिवस तुम्हाला मी सांगतो, जर आज हा आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे तरी पण ह्यांनी आम्हाला कुठल्याच प्रकारचं अल्टिमेटम दिलं नाही व काहीच आमच्याशी चर्चा देखील ते सांगायलो, त्यांची ना आमची आजपर्यंत कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही.
तुमची आणि त्यांची काही चर्चा वगैरे झाली?
आणि ती चर्चा ह्यांनी कारखान्याच्या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगतो, कारखान्याने ह्याची दखल चांगल्या प्रकारे घ्यावे, नसता हा तरुण वर्ग आणि हा शेतकरी वर्ग पेटल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला मी सांगतो या निमित्तानं.
बीडमध्ये काल तोडगा निघाला, तिथले 3 कारखान्यांनी जो दर द्यायचा आहे तो जाहीर केला आणि त्याच्यानंतर जे तो शेतकरी होते आणि संघटना होत्या त्यांनी तो मान्य करून तिथलं आंदोलन स्थगित झालं. पण इथलं का स्थगित होत नाही?
आम्ही तेच म्हणतो की आमच्याच बाजूला असलेला बीड जिल्हा असेल किंवा सोलापूर, कोल्हापूर, सातारा ह्या ठिकाणी जे ऊसाचे दर बघितले तर 3500 रुपये आणि हा कारखाना किती देतो, 2500 रुपये देतो. ह्या वर्षी तर मी असं ऐकलेलं आहे की 2200 रुपये दर देणार होता. मग ही आम्हाला एवढं सरळ कळतंय, 3500 रुपये आणि आम्हाला देतो ह्या 2500 रुपये दे, डबल 1000 रुपयाची लूट आमची केली जाते, 1000 रुपये. मग आमची तळपायाची मुंगी मस्तकाला का जाणार नाही व आम्हाला का लुटले जाते? कारण आम्ही ह्याच भागातले शेतकरी आहोत.
कोण जिम्मेदार आहे याला?
ह्याच्यासाठी जिम्मेदार कोण असणार तर कारखानदार आहेत व अमित देशमुख आहेत. कारण की ह्या ठिकाणी त्यांच्या कुठल्याही ह्यांना मतदानाची इथली आवश्यकता नसल्यामुळे ह्यांचेच अमित देशमुख जे 22 युनिट आहेत, बाकीचे युनिट आहेत त्यांना चांगल्या प्रकारचा दर आहे. आणि हाच 21 साखर कारखाना या ठिकाणी कसल्याच प्रकारचा दर नसल्यामुळे आम्ही हा आंदोलन पुकारलेला आहे.
माझ्यासोबत तुम्ही बघताय की या जो आंदोलन आहे याच्यामध्ये प्रामुख्याने युवक वर्ग आहे, जे तरुण शेतकरी आहेत ते शेती करतायत आणि त्यांनी हे आंदोलन उभं केलंय. कशा पद्धतीनं तुम्ही हे सगळं करताय?
कुठंतरी आपल्या शेतकरी भावावर व आमच्यासारख्या शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे, कारण की एवढी तफावत, आमचाच ऊस पोखरणी नरसिंहाला जातो, आमचाच ऊस गंगाखेड शुगरला जातो, आमचाच ऊस योगेश्वरी शुगरला जातो, ते त्याची रिकव्हरी 10.5ची येते, पण इथली 8.5ची रिकव्हरी येते. पण हे रिकव्हरी चोरतेत हे त्यातून सिद्ध झाले. त्यांनी जे पत्रक काढले त्याच्यामध्ये सरळ सरळ 8.5ची आणि गंगाखेड शुगरची 10.5ची, योगेश्वरी शुगरची 10.5ची आणि लक्ष्मी नरसिंहाची 10.5ची आणि ह्यांची 8.5ची.
किती रिकव्हरी येते?
मग सरळ सरळ एकच ऊस, माझ्या भावाचा ऊस रेणुका शुगरला जात असेल, ते जर 2962 देत असेल तर हे 2500 का? काय नेमकं काय कारण? ह्याच्यात बी साखर होती, त्याच्यात बी साखरच निघते ना.
पुढची काय दिशा असणार आहे तुमची?
यानंतर जर एक आमचं एकच म्हणणं आहे, यांनी जर इथं बसून नाही ऐकलं तर एक टीम आमची अमित देशमुख साहेब यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करेल. आमरण उपोषणाला त्यांच्या घरात समोर जाऊन काही शेतकरी वर्ग तिथे जातील. एक दोन दिवसात जर निर्णय घेतला नाही आजच्या आज, तर आम्ही त्यांना एक लेखी निवेदन देऊ आणि ह्यानंतर अमित देशमुख साहेबांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करू.
मामा, बीड जिल्ह्यामध्ये जे आंदोलन झालं तिथं त्यांनी ऊसा दर देण्यासंदर्भात मागणी केली, तुमची इथली मागणी काय आहे?
इथली मागणी ती 3000 पहिली उचल आणि चार अंतिम भाव 4000 अशी मागणी आहे. आणि बाकीच्या कारखान्यांना मान्य केले आमची मागणी, पण आता हे मान्य करीत नाहीत. मान्य करीत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन उठणार नाहीत, ठाम राहून.
यासोबतच आणखी काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. एकंदरीत तुम्ही कधीपासून इथं आंदोलन करताय आणि काय मागणी आहे?
आज या ठिकाणी आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे की 3000 रुपये आम्हाला पहिली उचल देण्यात यावी आणि अंतिम भाव हा 4000 रुपये देण्यात यावा. जोपर्यंत आम्हाला आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या गेट समोरून या ठिकाणी उठणार नाहीत. परभणी जिल्ह्यातल्या इतर कारखानदारांना असं वाटतंय की हे आंदोलन फक्त सायखेडला जाणार आहे, तर आमचे आमदार असतील, आमच्या पालकमंत्री असतील, त्यांच्या कारखानेसुद्धा या परभणी जिल्ह्यात आहेत. ही आंदोलनाची धग त्यांच्या कारखान्यावर सुद्धा येऊन धडकणार आहे. आज राहुल पाटील यांनी सांगितलं की आमचं गाळप 1 लाखापेक्षा जास्त झालं, पण तुम्ही आम्हाला भाव किती दिला? तुम्ही आम्हाला 2500 रुपयापेक्षा आज रोजी पहिली उचल जास्त द्यायला तयार नाहीत. आणि हा शेतकरी, हा इथलचा सभासद शेतकरी, ज्या शेतकऱ्यानं तुमच्या कारखान्याला 25-25 हजार रुपयाचा शेअर्स दिलाय, हा खऱ्या अर्थानं या कारखान्याचा मालक आहे. आणि या मालकाला तुम्ही जर अशा प्रकारे डावलत असाल तर तुम्ही आमदार असाल किंवा तुम्ही मंत्री असाल, हा शेतकरी तुमच्या विरोधात पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, एवढंच आम्हाला या ठिकाणी इशारा द्यायचा आहे.
सध्या थंडीचे दिवस आहेत आणि सगळे थंडी पडली आहे. रात्रीच्या वेळेला तुम्ही इथंच थांबता की काय करता?
इथंच थांबतात.
आणि तुमची व्यवस्था वगैरे जेवणाची वगैरे?
व्यवस्था ती इथले शेतकरी करतात, नरवाडीचे ते आपण पाहतोय फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एक बाबळगावच्या गडीवरचा देशमुख कसं शेतकऱ्यांचं रक्त पिण्याचं काम करतोय. कारण त्याच्याच मतदारसंघातल्या त्या कार्यक्षेत्रातल्या कारखान्यांचे भाव प्रतिटन 3100 3200 रुपये आणि इकडं म्हणलं इथं मतदान पाहिजे नाही ना, त्यामुळं इथला भाव 2500, पण मागच्या सीझनला 2700 देऊ म्हणले आणि 2500 दिले आणि आता फार 2200 2300 देणार असं म्हणते. तर एवढं लुटून खाऊन मला एवढंच म्हणायचं की या चॅनलच्या मार्फत अमित देशमुख साहेब शेतकऱ्यांचं एवढं रक्त पिऊन एवढी संपत्ती जमून काय वरी मेल्यानंतर पृथ्वीवर रक्त पिऊन एवढी संपत्ती जमून काय वरी मेल्यानंतर पृथ्वीवरचा आतापर्यंत एक बी माणूस वरी घेऊन गेलेला नाही. तसंच देशमुख साहेब विलासरावांचा वारसा तुम्ही अशा पद्धतीनं चलवू नका, तुम्हाला बी काय किती कमी तरी वरी नेता येणार नाही. या एवढी मस्ती बरोबर नाही आहे, एवढंच सांगायचं. आणि हे कारखाना काय पहिल्यांदा सुरुवातीला उभा केला परळीच्या अभिजित देशमुख नाव आहे मला वाटतं त्यांचं, तर लाख लाख रुपयाचे प्रमोटरचे शेअर शेतकऱ्यांचे 25-25चे असे कितीतरी पैसे शेतकऱ्यांचे लागले. इथं पाय न पाय शेतकऱ्यांची ते त्यांनी विकला, मग ते पहिले पैसे बुडले शेतकऱ्यांचे. आता डबल जे ह्यांनी घेतला अमित देशमुखनी, तर त्याच्यात पण 25-25 हजाराचे डिपॉझिट आहेत आमचे आमचे पैसे द्यायला वापरायला. मग एवढी मस्ती करू नये यांनी. आणि ते आमचेच पैसे इथं, हा आम्हालाच इथं त्या दिवशी पहिल्या दिवशी आमच्यावर बाउन्सर सोडण्याचा प्रयत्न करत होते.
तुमचेच पैसे असून तुम्हालाच भाव नाही,
हे इतकी मस्ती बरोबर नाही, एवढं मला सांगायचं आहे.
तुम्ही त्यांच्या बाउन्सरला पुरवून उरला.
ताबडतोब हा बाउन्सर किती पण आणून द्या त्यांनी, आम्ही उघड हे आमच्या समितीनं शांततेत आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. बाउन्सर बिउन्सरचं काय उतार लागणार आहे इथं मला सांगा बरं तुम्ही. अशी एवढे पैशाचा माज करू नये, कुठं बाउन्सरच आण कुठं कायच कर, शेतकऱ्यापुढे बाउन्सर टिकणार आहेत काय मला सांगा बरं तुम्ही. या मार्फत मला एवढंच सांगायचं आहे, त्यांनी आजपर्यंत बोलणी सध्या करायला आलेली नाहीत, ताबडतोब याची दखल घ्यावी आणि पहिली उचल 3000 रुपये मान्य करावी, एवढंच म्हणायचं आहे मला.
ह्या 3 दिवसामध्ये कारखाना प्रशासनानं काही शेतकऱ्यांशी संवाद साधलाय का?
गेल्या 28 तारखेला आम्ही सर्वांनी मिळून निवेदन दिलं होतं आणि निवेदनात त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला एक वेळ देतोय 1 तारखेपर्यंतचा, 1 तारखेच्या आत तुम्ही पहिली उचल 3000 जाहीर करा. तर 28 तारखेपासून आजपर्यंत त्यांच्याकडनं कुठलाही संवादाचा मार्ग त्यांनी म्हणजे खुला केलेला नाही. त्यानंतर डॉक्टर अजित नवले असतील, अजय बोरांडे असतील, यांच्या नेतृत्वाखाली परत एकदा आम्ही MDंना बोललोत, पण ते रिकव्हरीचा घोळ घालून 2300 ते 2350च्या वर आम्हाला दर देता येणार नाही ही त्यांची भूमिका कायम आहे. आणि ते तरी त्यांनी सांगितलं की ही रिकव्हरी आम्हाला मान्य नाही, रिकव्हरी चोरण्याचे प्रकार आम्हालाही माहिती आहेत. त्यांच्याकडे ह्याच्यावर उत्तर नव्हतं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही वर कळवू, पण वर कळवून आज आतापर्यंत खालपर्यंत त्यांचा निरोप आलेला नाही. मला असं एवढंच त्यांना विनंती करायची आहे की सगळ्यांचा त्यांनी अंत बघू नये. एवढ्या मोठ्या गेटवर परिसरातले ज्यांच्या परिसरातल्या ऊसावर तुमचा कारखाना चालतो, ह्या सगळ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या जीवावर तुम्ही कारखानदारी करता, एवढे पैसे कमवता, ते तुमच्या दारात बसले, त्याची साधी दखलही जर घ्यावं वाटत नसेल, त्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कोणती नाही. त्यांनी तात्काळ संवादाचे मार्ग खुले करावेत आणि एक प्रॉपर प्रपोजल द्यावं असं मी या सर्वांच्या वतीनं आवाहन करतो.
ते बोलण्यासाठी कारखाना प्रशासन तयार नाही. मुख्यत्वे त्यांचा रिकव्हरीचा विषय असेल. रिकव्हरी म्हणजे काय आहे, कसं आहे रिकव्हरीचा विषय?
रिकव्हरी म्हणजे आपण जे काय 1 टन ऊस घालतो त्याच्यापासून आपल्याला 110 किलो साखर, 115 किलो साखर हे रिकव्हरीचे प्रमाण असतं. तर उरलेले जे काय मटेरियल आहे त्याचं पण ते प्रोडक्ट्स करतात, कुठे कागद बनवतात, कुठे मॉलेसेस बनवतात, या सर्व पद्धती ही रिकव्हरीची पद्धत असते. आणि ही रिकव्हरी चोरण्याचं काम करतात. 8:30ची दाखवतात, 10:30ची आली असली तर 10:30 8:30ची दाखवतात. हे रिकव्हरी चोरण्याचं प्रमाण ह्यांचं असतं आणि हे सर्रास हे करतात. तर हेच ऊस जर आपला खाली गेला तर तिकडे 10:30ची येते, यांच्याकडे घातला तर 8:30ची येते. ही कुठली पद्धत आहे ह्यांची? हे माजुरीत ह्यांना कसल्याही शेतकऱ्याचं घेणं देणं नाही. ही अशी शिणणारी अवलाद आहे. ही शेतकरी 3 दिवस झाले इथं बसलेत, ह्यांना कसलीच गम नाही. इतकी
यासोबतच रिकव्हरी सोबत काटा चोरीचं पण प्रकार घडतात काय?
काटा चोरी तर करतात, ते तर काटा चोरीचं तर ते आणखीन काढलंच नाही. हे तर रिकव्हरीचाच प्रश्न आहे. हे रिकव्हरी जर आधी हे चोरी तर पुन्हा बघू ह्यांचं काटा चोरीचं. आधी हे भाव डिक्लेअर करा 3500 रुपये, नंतर काटा किती मारतात काय करतात आपण मोजू ना बाहेर. पुन्हा शेतकरी इतक्या दिवस तर आधी तर काटा कोणताच कारखाना आता एवढे जे आता आम्ही ऊस लावतो, आम्ही ऊस लावायचा बंद केला आता 5 वर्षापासून. कुठल्याच काट्यावर गाडी घेत नाहीत. इथले जे प्रायव्हेट काटे आहेत ते एकही काटा करत नाही. कारण का ह्यांची माजुरी ह्यांना सांगितलेलं असतंय कुठलीच ऊसाची गाडी काट्यावर घालायची नाही, घातलीच तर तुझा काटा बंद. एवढे ह्यांचे हात आहेत वरी, इतकी माजुरी ह्यांची. आणि अशा पद्धतीने हे वागतात. त्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे 2 दिवसात जर आता नाही तर आम्ही कारखाना सध्या या 2 दिवसामध्ये आज जर नाही तोडगा निघाला उद्या ह्यांचे सगळे गेट बंद करून टाकू. मधला कर्मचारी बाहेर नाही, बाहेरला कर्मचारी मध्ये नाही. ही आम्हाला आता इथून पुढे आता भूमिका घ्यावा लागेल. हे आज जर भाव काही नाही डिक्लेअर केला तर
12 महिने 24 घंटे शेतकऱ्यांना रात्री बेरात्री पाणी द्यावं लागतं ऊसाला, त्यात भीती असते किंवा त्रास होतो. यावेळी अशा परिस्थितीमध्ये एवढं कष्ट करून ज्यावेळेस चोरी होते काट्याच्या मार्फत किंवा रिकव्हरीच्या मार्फत चोरी होते, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या वेदना काय?
शेतकऱ्याच्या वेदना कितीतरी शेतकरी काय साप चावून मेले, काही ना लांडग्यानं हल्ला केला, काही ना बिबट्यानं हल्ला केला, कितीतरी शेतकरी आमचे ह्याच्यामध्ये मरण पावलेत. पण ह्या सरकारला बी घेणं देणं नाही आणि ह्या प्रशासनाला बी घेणं देणं नाही किती शेतकरी मेलेत. आणि हेच सरकार म्हणते की बाबा आम्हाला माहितीत कोणते काटे कारखाने मारतात. कोण म्हणतात? देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणले, आम्हाला माहिती आहेत काटे कोण कोण मारते कारखाना. मग तुम्हाला काटे मारणारे जर माहीत असतील तर तुम्ही ठरवा ना मग त्यांना काढा ना, त्यांचे लायसन बंद करा, ह्यांची तुम्ही चालूच करू नका ना. तुम्ही हे कारखान्याला तुम्ही मान्यता देऊ नका. काटे जर मारित असतील तर ह्यांना सगळं माहिती, ह्यांची मिलीभगत असती सरकारची, ह्यांची अशा पद्धतीने हे वागतात. का ह्यांची जर कारखाने बंद केली तर त्यांना कोण फंड देईन? हे सगळे ह्यांची मिलीभगत असती. म्हणून आमच्या सरकारला बी इशारा आणि ह्या कारखानदाराला बी इशारा, शेतकऱ्याचा अंत बघू नका. तुम्ही 2 दिवसाच्या आत शेतकऱ्याचा काय आहे ते मिटवा, आणि नसता आम्ही हे गेट सगळं बंद करू. तुमचा इकडला माणूस मध्ये नाही, मधला माणूस बाहेर जाऊ देणार नाही.
खरं तर बघितलं तर मुख्य म्हणजे काटा चोर आणि काटाच्या वजनाची चोरी आणि त्याच्यानंतर रिकव्हरीमध्ये होणारा जो चोरीचा प्रकार आहे, याच्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात मारला गेला जातो. आणि पुढचा मुद्दा येतो ते भावाचा. तर या पद्धतीनं ज्या पद्धतीने तुमचं आंदोलन चाललंय, तर शेतकरी संघटना कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी आहे?
सुरुवातीला सांगायचं म्हणजे हे ऊस उत्पादक संघर्ष समिती या समितीच्या नावाखाली हे आंदोलन चालू आहे. या परिसरातले सगळे तरुण शेतकरी एकवटले आणि हे आंदोलन उभं राहिलं. या आंदोलनाची पार्श्वभूमी म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुका असेल, गेवराई असेल, परळी भाग असेल, या भागामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांनी एकजूट करून ऊसाला दर मिळवण्यासाठी त्यांनी पहिली उचल 3000 रुपये आणि अंतिम दर 4000 रुपये अशी मागणी केली आणि तीच मागणी परभणीमधल्या शेतकऱ्यांनी पण ती मागणी पुढे केली आणि 3000 रुपये पहिली उचल आणि अंतिम दर 4000 या मागणीवर आजही आम्ही आंदोलक ठाम आहोत.
परभणी जिल्ह्यातल्या बाकी कारखान्यांची काय स्थिती आहे, त्यांनी किती दर दिलेला आहे आणि त्यांची तिथे आंदोलन वगैरे काही चालू आहे का?
परभणी जिल्ह्यामध्ये पाथरीमधल्या रेणुका शुगर्सवर एक 4 तासाचं एक रास्ता रोको मोठं आंदोलन झालं. तरुण शेतकरी प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात त्या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि त्या आंदोलन उभारल्यानंतर रेणुका शुगर्सनं आंदोलकांना लेखी असं आश्वासन दिलं, लेखी पत्र दिलं की 2962 रुपये पहिली उचल आणि रिकव्हरीप्रमाणे जो दर येईल तो फरकाचा तो अंतिम दर असेल. म्हणजे त्यांनी 2962 रुपये पहिली उचल जाहीर केलं.
बाकी कारखान्यांची काय परिस्थिती?
बाकी कारखान्याने अद्यापही त्यांचा दर जाहीर केलेला नाही आहे. या कारखान्यावरलं आंदोलन हे झाल्यानंतर 2 दिवसानंतर आम्ही गुट्टेचा कारखाना आणि लक्ष्मी नरसिंह या कारखान्याकडे आमचा मोर्चा वळवणार आहोत. तिथं पण याच पद्धतीचं आंदोलन आम्ही रेटणार आहोत.
तर ते जे सगळे शेतकरी आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी होते, परभणी जिल्ह्यातलं जे ऊस दर आंदोलन आहे तर हे मोठ्या प्रमाणात आता पेटलेलं आहे आणि या 21 शुगर कारखान्यासमोर हे शेतकरी ठिय्या मांडून आहेत. जर इथलं आंदोलन तर चालूच राहणार आहे, पण 2 दिवसामध्ये बाकीच्याही कारखान्यांनी जर ऊस दरासंदर्भात जर त्यांनी जाहीर केले नाहीत तर त्याही कारखान्यावर शेतकरी ठिय्या मांडतील आणि तिथेही आंदोलन केलं जाईल, अशा पद्धतीनं इथल्या शेतकऱ्यांनी इशारा दिलेला आहे.
कोयता बंद आंदोलन.
Story.comच्या हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.